नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता सकाळचे सहा वाजलेत आणि सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. तर म्हणलं चला तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर कराव्यात. तर जो ब्लाऊज आहे तो आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवला होता, थोडंसं शिवला होता मी, म्हणजे फ्रंटची साईड आहे ती रेडी केली होती आणि बाकीचा ब्लाऊज तो स्टिचिंग करायचा राहिला होता. पण काल सोमवार होता आणि मला हॉस्पिटलला जायचं होतं. जसं मी तुम्हाला बोलले होते की मी चौदा तारखेला गेलते, सोळा तारखेला गेले होते आणि त्याच्यानंतर मी काल पण गेलते सोमवारी, म्हणजे सतरा तारखेला रविवार आला, नाही तर मग मला रविवारच जायला लागलं असतं. पण मध्ये संडे आल्यामुळं मग मी सोमवारी काल गेले. तर काल मी आठला घर सोडलं होतं आणि तुम्हाला माहिती आहे ट्रेनला गर्दी वगैरे किती असते. एका ताईने कमेंट पण केली होती की ताई प्लीज शताब्दी हॉस्पिटलचा व्हिडिओ बनवा. पण तुम्हाला सांगते ताई, सकाळी एवढी घाई गडबड असते, एवढी दगदग असते घरातलं आवरायचं, म्हणजे टिफिन वगैरे बनवायचा, आपल्याला जायचं म्हणल्यानंतर आपली पण सगळी व्यवस्था करायची आणि मुलांना बरं नसलं की आपल्याला सुचत नाही काय. तर सकाळी एवढी घाई गडबड, व्हिडिओ कोण काढणार, काय करणार, कसं करणार. आणि तुम्हाला सांगते मी काल सोमवार असल्यामुळे एवढी गर्दी होती. इथून स्टेशनला जायला आमच्या इथून वीस रुपये घेतात एका जणाच्या सीटवरती आणि बस पण आहे करंजाडे, तर करंजाडे ते रेल्वे स्टेशन बस आहे. तर आम्ही बसने गेलो, बसला पण खूप गर्दी होती, कारण लेडीचे पाच रुपये घेतात रेल्वे स्टेशनला जायला आणि जेंट्सचे नऊ रुपये घेतात. तर मग नेमकं बसचा टायमिंग झाला होता, मग आम्ही बसनेच गेलो. त्याच्यानंतर म्हणजे आमच्या घरापासून तिथपर्यंत जायला पाच मिनिटं चालत, नंतर तिथून बसने गेलो. जायला आम्हाला आठला आम्ही घर सोडलं, पण ट्रॉफिक गर्दी, आम्हाला जायला साडेआठ वाजले रेल्वे स्टेशनला. नंतर आम्हाला तिकीट काढायला आमचा अर्धा पाऊण तास गेला, कारण खूप गर्दी होती, लाईनीला उभं राहायला लागलं. त्याच्यानंतर ट्रेनला एवढी गर्दी, काय व्हिडिओ काढणार, मोबाईल काढणं पण शक्य नाही, किंवा काढला तर चोरीला जाऊ शकतो मोबाईल, एवढी गर्दी, विचारायलाच नको. नंतर तिकडे उतरल्यानंतर तिथून पण हॉस्पिटल थोडं लांब आहे, म्हणजे चालत जर गेलं तर वीस मिनिटं जातात, वीस पंचवीस मिनिटं, आणि जर रिक्षाने गेलं, फोन आला वाटतं त्याचा. तर निखिल रात्री साडेतीन वाजता आलाय, साडेतीन चार वाजले होते आणि आता परत त्याला कॉल आलाय, कारण आता इलेक्शन. चावी का रे? हा दे दे, नेऊन दे. आणि त्यानंतर मैत्रिणीनं तिकडे उतरल्यानंतर तिथून रिक्षाने गेलो होतो आम्ही. रिक्षावाले तिकडे एवढी चांगली सोय आहे की रिक्षाने गेल्यानंतर मीटरवर पैसे घेतात. शताब्दी हॉस्पिटलला रेल्वे स्टेशन पासून शताब्दी हॉस्पिटलला जायचे फक्त तेवीस रुपये होतात. तर मैत्रिणींनो पहिले तुम्हाला ब्लाऊज दाखवते, कारण त्या ताईंना जायचंय ज्यांचं ब्लाऊज आहे, तर त्यांच्या नातवाचा वाढदिवस आहे पुण्याला आणि त्यांचं हे ब्लाऊज आहे. तर खरंच म्हणजे माझ्या हॉस्पिटलच्या राड्यामध्ये त्यांचं ब्लाऊज राहिलं द्यायचं, अगोदरच द्यायचं होतं, पण आता त्या पाठीमागून घेऊन जात आहे. तर ब्लाऊज आता रेडी करून झाले आणि बघा आता थोड्यासाठी सुईचा पण गुत्ता झाला. असंच होतं काही गडबडीमध्ये. आणि म्हणलं तुम्हाला ब्लाऊज दाखवावा शिवून कसं झालंय ते, कारण मग घेऊन गेल्या तर मग दाखवता येणार नाही त्याच्यासाठी.
तर याला हाताने लेस लावली, त्याच्यामुळे जास्त वेळ गेलाय. तर रात्री हॉस्पिटलवरून आल्याच्या नंतर ब्लाऊज शिवला आणि आता एवढं सकाळी सकाळी हुकलूक केलंय. शिवला म्हणजे साडेतीन वाजले झोपायला आणि आता त्यांनी बेल मारली. नंतर उठून म्हणलं थांबा आता हुक लावायचे राहिले तर लेस लावायचे राहिले. हा कुठं सापडली?
दीदी चार्जर ते का थंडी की झाली
गाडीच्या का? आणि मग इथं शोध.
हातात होते ना ते टाकल्या.
हा हा ठीक आहे. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी घडतच असतात घरामध्ये. तर हे बघा मैत्रिणींना, हा ब्लाऊज आहे, मटका गळा शिवलाय आणि याला अशी हाताने लेस लावली आहे, कारण ही डायमंडची लेस आहे, याला थोडासा वेळ लागतो पण हाताने लावली आहे. दोन तीन दोन तीन डायमंड सोडून टाका घ्यायचा. जसं आपण साडीला बेडिंग फॉल करतो तसं याला तीन तीन चार चार डायमंड सोडून हात शिलाई करायची किंवा टाके घ्यायचे छोटे छोटे. तर मी टाके घेतले तर. आणि हे बघा मटका गळा झालाय आणि याला पाठीमागं मागच्या हुकाचा शो पण बनवलाय, खूप सुंदर झालाय बघा. म्हणजे एखाद्याने घातल्यानंतर असं वाटेल की अरे बॅक साईडची हुक येतं. आणि हा फ्रंट साईडला कटोरी शिवलाय, हे बघा, हे बघा हा कटोरी ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर झालाय. दोन लाइनिंग वाला आहे, याच्यावर तुम्हाला लाइनिंग दिसत असतील, हे बघा. तर दोन लाइनिंग कटोरी ब्लाऊज आहे. पुढचा गळा पण गोल पूर्ण लावली मी, मागं पुढं बॅक साईड आणि फ्रंट साईड. आणि ही हाताला येते आधीच होती म्हणून मी त्यांना म्हणलं गळ्याला पण अशीच आणा म्हणजे सूट होईल. तर इथं डबल लाइनिंगची लावायची होती, त्याच्यावर शिलाई पण मारता येते, पण त्यांना तशी मिळाली नाही, सिंगलचीच मिळाली. तर म्हणलं ठीक आहे. आणि त्यांनी मला रात्री आणून दिली, कारण जशी माझ्या मागं घाई आहे तशी त्यांच्या मागं पण घाई होती. आणि आता त्या निघाल्यात, तर मी हा ब्लाऊज देते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. तर लटकन पण लावले, म्हणजे कपड्याचेच बनवले, तर थोडासा कपडा उरला होता. तर हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. घातल्यानंतर खूप सुंदर वाटेल. याच्यावरची साडी आहे ती कॉन्ट्रास्ट आहे, तर खूप सुंदर वाटेल ब्लाऊज घातल्यानंतर. तर मी आधी देऊन येते आणि मग आपण बोलूया, कारण ते ताई आलेत ब्लाऊज घ्यायला. तर मैत्रिणींनो आत्ताच ब्लाऊज देऊन आले, कारण त्यांना निघायची घाई होती, ब्लाऊज घ्यायला आलते त्या. तर ज्या ताई बोलल्या होत्या शताब्दी हॉस्पिटलचा व्हिडिओ टाका ताई, तर शक्य नाही होतं काढणं, त्याच्यामुळे नाही टाकला. आणि सकाळी तिकडं गर्दी एवढी असती की विचारायलाच नको. छोटीशी मी रील्स बनवली, तुमच्यासोबत शेअर करीन, कारण म्हणजे अक्षरशः तिथं पोलीस असतात आणि ते लाईनीला लावतात सगळ्याला, कारण एवढी गर्दी असते सकाळच्या पारी रिसेप्शनला. आणि हॉस्पिटल पण खूप मोठं आहे, प्रत्येक आजारावर इलाज होतो तिथं, प्रत्येक म्हणजे डोळ्यापासून सगळ्यापासून सगळ्यावर आहे. पण आता आमच्या नितीनच्या दुसरीकडे ट्रीटमेंट चालू आहे, पण तरी पण त्या ताईंची इच्छा होती की आपण इथं पण दाखवू त्या मॅडमला, तर त्यांना आम्ही काल दाखवलं. तर त्या बोलल्या हे रिपोर्ट वगैरे करायची काही गरज नव्हती, कारण प्रत्येक डॉक्टर वेगळं सांगणार. तर त्या बोलल्या की हे सगळं बॉडीसाठी आहे आणि त्याला बाकीचा काहीच प्रॉब्लेम नाही, रिपोर्ट सगळे नॉर्मल आले. तर तर त्या बोलल्या की एवढं घाबरण्यासारखं काय नाही, फक्त एवढं की ते डोळ्यांना कसं खाज वगैरे आली ॲलर्जीमुळं तर मग आपण असं सारखं चोळतो आणि ते ते जास्त होतं आणि चैन पडत नाही आपल्याला, थोडंसं डोळ्यात कचरा गेला तरी पण त्रास होतो. रात्री झोपीत वगैरे असा म्हणजे आपल्याला, तर मी तरी कंटिन्यू किती जागणार, तर त्याला झोप लागली झोपेमध्ये त्यांनी जर चोळलं तर मग ते जास्त होतं, चोळलं नाही पाहिजे असं बोलल्या. आणि काही ड्रॉप दिलेत त्यांनी लिहून, पण आता इकडं पण ट्रीटमेंट चालू आहे, मला इकडं पण ते रिपोर्ट दाखवायचे, तर तिकडं तर सांगितलं त्यांनी सगळं नॉर्मल आहे म्हणून, पण आता आमची जी पहिली ट्रीटमेंट चालू आहे त्या डॉक्टरांना रिपोर्ट दाखवणार नेऊन. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. आणि ब्लाऊज द्यायचे तर सगळ्यांचे, पण सगळे काही गडबडच आहे. आणि रविवारी मी ब्लाऊज रेडी करणार होते दुपारनंतर, कारण आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं काम आवरले, थोडंसं ब्लाऊज स्टिचिंग करून झालंय आणि रेडी करायचं होता, हाच ब्लाऊज होता. पण झालं असं की दुपारनंतर मग कोण ना कोण येत राहिलं, कस्टमर येत राहिले, मग कोणी येणार जाणार त्याच्यामध्येच वेळ गेला. नंतर संध्याकाळी आपले सबस्क्रायबर ताई येतात, तर त्या कामोठ्यावरून त्यांचा इंस्टाग्रामला मेसेज आला, नितीनने रिप्लाय दिला त्यांना. तर त्या बोलल्या की मला भेटायची खूप इच्छा आहे. तर नितीन म्हणला ठीक आहे या. तर त्या म्हणल्या आम्ही नऊच्या नंतर आलो तर चालेल का? तर म्हणलं ठीक आहे चालेल, तर काही प्रॉब्लेम नाही. मग त्यांनी ऍड्रेस विचारला, सांगितला नितीनने, आणि मग त्या पण आल्या होत्या त्यांच्या मिस्टरांना घेऊन. तर ताई खूप छान वाटलं भेटून तुम्हाला, आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ वगैरे आम्ही काही शूट नाही केला, कारण त्या बोलल्या आता मला एवढा वेळ नाहीये, पण मला भेटायची खूप इच्छा होती नितीनला तुम्हाला, आणि म्हटलं एकदा माहिती झालं की मग नेक्स्ट टाइम मी येईन निवांत, आणि मग तेव्हा आपण व्हिडिओ वगैरे शूट करू. तर म्हटलं ठीक आहे, असं काही नाही व्हिडिओज करायला पाहिजे, पण एवढ्या आपुलकीने एवढ्या लांबून ते भेटायला आल्या त्याबद्दल धन्यवाद ताई, आणि खूप छान वाटलं आम्हाला भेटून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याचा उत्तर द्यायचा मी नक्की प्रयत्न करेन. तर चला बाय.